नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आज आपण पोह्याची चकली बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ह्या वाटीनी 2 वाट्या पोहे घेतलेत, 1 वाटी डाळ्या घेतल्यात आणि अर्ध्याला पण कमी उडदाची डाळ आहे आणि हे आपण तांदळाचं पीठ घेतलंय. हे 1 वाटी घेतलंय, मी अजून अर्धी वाटी घेणार आहे. मी तुम्हाला मेजरमेंटसाठी दाखवलं. कुठलीही वाटी घ्या तुम्ही, असं काही नाही आकार वगैरे, कुठलीही वाटी घ्या. ही स्टीलची कढई आहे त्यामुळे खाली करपतंय. तुम्ही जाड बुडाची कढई घेतलीत तरी चालेल. आपण हे सगळं आता भाजून घेऊया छान. मी इथे कढई चेंज केली आहे कारण ती स्टीलची असल्यामुळे ते लवकर भाजत होतं. मला करपेल ह्याची भीती वाटत होती, म्हणून मग मी जाडबुडाची घेतली आहे लंगडी. याला ठोक्याचं भांडं पण म्हणतात, लंगडी पण म्हणतात. तर आपण ह्याच्यामध्ये पोहे चांगले भाजून घेऊया. पोहे भाजले की डाळ्या भाजून घेऊया. पोहे भाजले चांगले, आता आपण डाळ्या भाजूया. डाळ्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या. डाळ्या भाजून झाल्यात. आता आपण डाळ टाकू. डाळ पण चांगली भाजून घ्यायची आहे. डाळ पण आपली चांगली भाजली आहे. डाळीला आपण वेगळं वाटून घेणार आहे. डाळ्या आणि पोहे हे एकत्र वाटलं तरी चालेल, फक्त ही डाळ जरा वेगळी वाटायची आहे. बघू शकता आपण इथे सगळं पीठ दळून घेतलेलं आहे आणि मी हे एकदम बारीक दळलेलं आहे, त्यामुळे चाळणीने गाळायची गरज नाही आहे. हे पीठ मी मिक्सरला लावून घेतलंय. आता आपण एक वाटी हे तांदळाचं पीठ आहे. आता अजून अर्धी वाटी मी घेते. हे अर्धी वाटी आहे. असं मी 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता हे पीठ पूर्ण मिक्स करायचं आहे आणि हे पीठ किती वाट्या होतं हे आपण चेक करूया. हे मी वाटीने मोजले पीठ, हे 4 वाट्या बरोबर पीठ आहे. आता आपण इथे पाणी उकळायला ठेवणार आहोत. जेवढं पीठ आहे त्याच्या बरोबर निम्म घ्यायचं आहे.
त्याच्या निम्म पाणी म्हणजे 2 वाट्या, 1 2, निम्म आणि अगदी थोडंसं मी जास्त घेतलंय. आता आपण पाणी हे उकळून घेऊया. आता ह्याच्यात आपण हा छोटा चमचा 1 चमचा हळद टाकणार आहे. माझे चमचे एकदम लहान आहेत, तुम्ही बघू शकता, त्यामुळे मी धणा पावडर 2 चमचे टाकणार आहे. ही जिरा पावडर आहे, ही टाकूया. इथे काश्मीरी लाल घेतलंय मी. चकलीसाठी बाहेरून चकली मसाला आणायची काहीच गरज नाही, आपल्या घरात जे मसाले असतात त्याच्याने सुद्धा खूप छान होते चकली. आता हे माझं घरचं लाल तिखट आहे. हे तुमचं जर तिखट जास्त असेल तर तुम्ही प्रमाण कमी करू शकता. मी इथे 2 चमचे टाकणार आहे भरून. बघा चमचे अगदी लहान आहेत माझे. हातावर ओवा घ्यायचा आहे आणि तो चांगला स्मॅश करून टाकायचा आहे. इथे तीळ घेतलेत मी, 4 चमचे घेतलेत मी तीळ. आणि इथे मी 1 चमचा तूप घेतले. जर हे तुम्ही वितळून घेतलं तर हे 1.5 चमचा होईल. पाण्याला चांगला उकळ आणून द्यायचा आहे. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. पाण्याला उकळ आलाय, आपण बंद करणार आहोत. आणि इथे पिठामध्ये असा खड्डा करून घेतलाय मी. आता ह्याच्यात आपण हे पाणी हाताने नाही करायचंय, चमचा घ्यायचा आहे. पाणी खूप गरम आहे. असं थोडं थोडं करून मळून घेणार आहोत. आणि पीठ घट्टच मळायचंय, पातळ नाही करायचंय. मी इथे पाणी सगळं ते टाकलंय. जर आपल्याला असं कमी पाणी वाटलं तर इथे पाणी गरमच पाणी टाकायचंय. अजून हे गरम आहे खूप, पण पीठ असं घट्टसर मळून घ्यायचंय. जसं थोडं अगदी थोडं थोडं लागेल असं पाणी घ्यायचंय.
बघू शकता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी इथे सोयऱ्यामध्ये भरणार आहे. तेव्हा मी हे चांगलं मऊ सूत असं मळून घेतलेलं आहे. आणि आपण जेव्हा उकड काढली 2 वाट्या आणि अगदी थोडं पाणी, तर मला इथे 3 पूर्ण वाट्या लागलेला आहे. त्यामुळे उकड काढतानाच 3 वाट्या घ्यायचे. आपलं हे 4 वाट्या पीठ झालेलं होतं, तर तुम्ही 3 वाट्या पाणी घेतलं तरी चालेल. काय होतं, पोहे असल्यामुळे पाणी हे शोषून घेतं, त्यामुळे अंदाज येत नाही, पण पूर्ण 3 वाट्या पाणी लागतं. आता आपण सोयऱ्यामध्ये हे भरून घेऊया. हवा वगैरे अजिबात त्याच्यात ठेवायची नाहीये. इथे आपलं तेल तापलं आहे. तेल तापलं की नाही कसं ओळखायचं, एक छोटासा पिठाचा गोळा करून टाकायचा की तो लगेच वर आलेला आहे. अशा प्रकारे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक चकली सोडून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे मला ना हे काट्याचा चमचा असतो ना त्याच्याने बरं पडतं मला, त्यामुळे मी तेच घेते. पूर्ण निथळायची आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या पण सगळ्या चकल्या तळून घेऊया. बघा इथे आपल्या चकल्या झाल्या आहेत. बाकीच्या चकल्या मी करून घेणार आहे, पण तुम्हाला मी दाखवते. हे बघू शकता तुम्ही, छान काटे पण आलेत आणि छान आणि खुसखुशीत तर एवढी झाली आहे ना, मला आवाज येतच असेल. हे बघा मी मोडून दाखवते, बघू शकता खूप छान झाल्यात. नक्की रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.